आहे.
शरददादा सोनवणे जे बोलतात ते करून दाखवतात, हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे. 2014 ते 19 तुम्ही आमदार होता, 19 ते 24 तुम्ही आमदार नव्हता. आता आमदारकीच्या खुर्चीवर बसलात, तुम्ही वारंवार म्हणायचे की माझ्याकडे आमदारकी नाही, प्रश्न सोडवायला मला अडचणी येत आहेत. आमदारकीच्या खुर्चीवर बसलात, आता कसं वाटतंय?
नाही, आता खूप ताकद मिळाली मला. या ताकदीची गरज आहे. काम करताना खुर्ची फार महत्वाची. मग सभागृहात जायचं कसं, बोलायचं कसं, मंत्र्यांकडे जाताना, मुख्यमंत्री जाताना आता एकही दरवाजामध्ये येणार नाही. आता थेट माझे म्हटलं ना की थांबावं लागायचं, कोण आहे लिहून द्या, माजी आमदार आलोय, मग ते त्याच्यात मग एंट्री मिळायची. पण आता थेट झालो ना, माझ्या जनतेने मला थेट केलं आता, त्यामुळे हे माझं बळ वाढलं. 12 हत्तीचं बळ मला मिळालं आणि त्या संपूर्ण 12 हत्तीच्या बळाचा मी निश्चितपणे या जुन्नर तालुक्याच्या कामासाठी, कार्यासाठी प्रचंड झोकून काम करेल, निर्विवाद काम करेल. शिवाय जातीय सलोखा सांभाळून सर्व धर्मांना बरोबर घेऊन, काही काही लोक निवडणूक आल्या की आदिवासींना वेगळं करतात, काही मुस्लिमांना वेगळं करतात, ते करतात आणि लोकही भारावून जातात त्याच्यामध्ये. पण मी त्यातला नाहीये. हे मुस्लिम बांधव या तालुक्यातले माझेच आहेत आणि विशेषतः आदिवासी बांधव सुद्धा माझे आहेत. हे सगळे 12 बलुतेदार असेल, अल्पसंख्याक असेल किंवा हे सगळे जे लोक आहेत सर्वसामान्य आम जनता, त्यांना काय आहे, त्यांना ह्या सगळ्या गोष्टीपेक्षा आहे ना, त्यांना त्यांच्या आयुष्यात त्यांना सबल करणं, त्यांच्या पायावर उभं करणं ही खरं तर या आमदारकीची नैतिकता आहे. ही आमदारकी 100% सर्वसामान्य पाठबळ देईल. मला पत्रकार भवन बनवायचं आहे एका प्रेमायसेसमध्ये, मला अपंग भवन बनवायचंय, मला वारकरी भवन बनवायचंय आणि मला वारकरी भवन, अपंग, वारकरी आणि पत्रकार
जागा
घेणार ना, कशी घेऊ जागा घेणार, त्या प्रेमामध्ये सगळ्यांना एकत्र करणार, त्यांच्या बिल्डिंग बांधून देणार आणि अद्ययावत बनवणार.
विकत सगळं सुचतं कसं?
नाही म्हणजे माझं प्रेम आहे ना जनतेवर. आता शेतकरी बिचारा कुठून इकडून तिकडून गेला तर तो काय स्वतःच्या पैशाने कुठल्या लॉजमध्ये राहणार का, एखाद्या हॉटेलमध्ये राहणार का? तर त्याला त्याचं कॅन्टीन मिळालं पाहिजे, त्याला त्याची झोपायला जागा मिळाली पाहिजे. अद्ययावत करायचा हा तालुका, मी तुम्हाला सांगितलं, हा तालुका मॉडेल होणार आहे. या तालुक्याचा, हा तालुक्याच्या बाबतीतला महाराष्ट्राला सुद्धा वाटेल की शरद सोनवणे काहीतरी वेगळंच करून गेला या राज्यासाठी. त्यामुळे मॉडेल तालुका बनवायची माझी अपेक्षा आहे आणि त्याच्यामध्ये मी फार आग्रही आहे. मॉडेल म्हटलं का मग सर्वोत्कृष्ट, मॉडेल म्हटलं का एक नंबर, मॉडेल म्हणजेच नाव सर्वात उंच, तर ते करायची आमची भूमिका आहे. त्याच्यामध्ये मी 100% आग्रही राहणार आहे. ज्या दिवशी निवडून आलो त्या दिवशीपासून माझी 24 तासाची ड्युटी चालू झाली. मी हा जनतेचा सेवक, जनतेचा नोकर, 24 तास ऑनलाईन मी इंटॅक्ट आहे.
जनतेचा नोकर.
कोणी फोन करा, कधी फोन करा, मी आपल्यासाठी उपलब्ध आहे.